मित्रांनो, वाडेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन आता आपण आपले मार्गक्रमण करूयात वाघ दरवाजाकडे. वाघ दरवाजाकडं मी सुद्धा पहिल्यांदाच जात आहे, त्यामुळं रस्ता कोणीकडनं कसा आहे हे मला पण माहीत नाही. पाऊल खुणांचा अंदाज घेत घेत वाट शोधत आहे मी पण. कुशावर्त तलावाकडून येणारी ही एक वाट लागली आहे. चला आता बघूयात ही वाट जाते का वाघ दरवाजापर्यंत. तर आपण बरोबरच चाललेलो आहोत असं वाटतंय मला, कारण समोर दारुगोळा कोठार दिसतंय. वा, आपण करेक्ट मार्गाने आलोत मित्रांनो. हा बघा vagh darvaja आलाय जवळ. कुशावर्त तलावाकडून येणारी वाट ही एकदम सेफ आहे मित्रांनो. वाव मित्रांनो, फायनली आपण येऊन पोहोचलो आहोत वाघ दरवाजापाशी.